मित्रांनो, आनंद तारेकर मानगर पारगाव व विजय कबुले शिरवळ यांचा वादळ सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा तुमचं.
प्रवीण बरगुडे.
गाव आपलं?
शिरवळ पळशी.
आज अ, कुणाला घेऊन आलाय?
हे वादळ आणि बाले.
बाल्या. बाल्याचं कसं काय असणार आहे नियोजन?
आहे, चांगलं नियोजन आहे.
आणि वादळ कितव्या गटात पाहताना दिसणार आहे?
ते बारावे.
बाराव्या गटात. आणि तास क्रमांक?
अं, सहा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जे सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, सुंदरला आणलाय.
हो, आहे अजून सहाव्या गटात आहे.
कितव्या गटात पाहणार आहे?
सहाव्या गटात.
आणि तास क्रमांक?
पाच.
अ, कसं काय नियोजन झालंय काय?
हा, चिमण्यावर आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मॅनेजर नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय?
बादल आणलाय.
आज बादलला आणलाय. मित्रांनो, कसं काय नियोजन आहे आजचं बादलचं?
राहुलबायाच्या मथुरबरी.
क- कितव्या गटात पाहतार नसणार आहे?
एकतीस.
एकतीस मध्ये.
हो.
अ, नियोजन कोणी केलंय?
नियोजन शेटने केले मुंबईत.
शेटनेच केलंय का?
हो हो.
आणि गाडीवर कोण दिसणार आहे आज?
अमर ड्रायव्हर.
अमर ड्रायव्हर दिसणार.
हो, अमर ड्रायव्हर.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक वडकी यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा सुद्धा या जोगवडीच्या मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, अजित शेठ जगताप कारुंडे यांचा हिंदी केसरी चिक्या सुद्धा या जोगवडीच्या मैदानात दाखल झालेला आहे.